चलो.
माझा थंडा कुठे गेला?
पडला की काय? हा बघ इथे. चल
हा.
चला, प्रवास पुढचा सुरू झालाय. आता एकदम थोडीशी पेटपूजा पण झाले.
काय मग कसं वाटतंय गाव?
मुंबईकडून आली.
गाव कसं वाटतंय? आई काय म्हणताय? वाट बघून बघून दमली आम्ही, कधीची आली हो?
सिलेंडरवाला आता टायमात आला.
हा दिवाणवाला बेड आमच्या जुन्या घरातला आणताना नाकी नमस्कार पाकापूक झाले. पुढे मी फाट्यांना जाम हालत खराब झाली. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो पनवेलला 2 दिवसासाठी आणि शॉपिंग पण करायची होती, झालेलं आहे सगळं. आणि आज आम्ही चाललो आहे सकाळच्या वेळेस गावाला. तर गावाला कसं चाललं आहे, टेम्पोने चाललं आहे, कारण टेम्पोमध्ये आमचं भरपूर सारं एक्स्ट्रा सामान आहे जे आमच्या जुन्या सोसायटीमधलं तिकडचं इकडचं थोडंसं आम्ही एक्स्ट्रा हे ते सगळं राहिले गेलेलं सगळं सामान भरून गावी चाललेलो आहोत. तर जायचं कारण ह्याचं आहे आता की लग्न वगैरे येत आहेत आणि निघालो आहे फायनली.
लग्न फायनली आम्ही निघालो गावी जायला. हा
आणि बरीच सारी कामं होती ती पण झाली, पेंडिंग होती ती.
झाले. हो
अण्णा येत आहे सोबत, प्रज्ञा आहे, हर्षा आणि प्रांजू पुढे गेले.
हो.
तर चला, हा टेम्पो बुक केला आहे आम्ही आणि या टेम्पोने चाललो, म्हणजे जेणेकरून लवकर पोचू, उन्हाच्या अगोदर पोचू गावी. तर चला, तुम्हाला बघायला मिळणार आहे प्रवास आणि गावाकडचा हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. चला, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की पुढे बस.
मोरया मोरया जय.
चला,
जा पुढे बस बाबू.
असा टेम्पो आणि आमचे टेम्पो आहेत रेग्युलर आहेत ते. आणि चलो, पण कुठे बसतोय बघूया.
तुम्ही बसताय पुढे?
बसू मी?
हा बसा, आम्ही इथे पाठी बसतो. ह्याला पण पाठी बसायचं.
ए पदू, चल पुढे येते तू.
अरे पुढे बस पप्पाच्या बाजूला.
चलो, पदुडी गावाला चालला.
पडणार नाही ना
चला, कम्फर्टेबल बसलात ना व्यवस्थित?
आता? कम्फर्टेबल आहे.
चला पुढे चहा प्यायला उतरू आपण.
हो.
चला, सकाळचं वातावरण, प्रसन्न वातावरण. चलो, गणपती बाप्पा मोरया. आणि डॉट आता 6:45 वाजलेत. 6 वाजता का सोडणार होतो आम्ही, पण थोडंसं लेट उठलो, कारण लेट झोपलो, 3 वाजता झोपलो रात्री. सूर्यदेवाचं दर्शन झालंय, मस्त वाटतंय. आमच्याकडचं पनवेलचं CNG pump, तिकडे CNG भरून घेतोय. हां, चाय घेऊया इकडे. उतरलो मी सगळे.
चार घ्या ना, चार घ्या हो.
हां, 4 चाय तो वडापाव नाही, असं करून घेऊया.
नाश्ता आता नको.
बघतात का व्हिडिओ? कुठले? मानगावचे. गावी चाललाय? बाईकने? बाईकने चाललात? असं गरमागरम वडे काढलेत, वडापाव खाऊया. तिकटवणीमध्ये मिरची आहेत. मस्त गरमागरम वडापाव नाश्ता झालाय. CNG भरलाय. CNG भी कहाँ तक जाएगा? नागोठणे तक जाएगा ना, उससे आगे जाएगा. पुढे मंडणगडला पण मिळतं आमच्याकडे, पण कधी कधी नसतं. चला, प्रवास पुढचा सुरू झालाय. आता एकदम थोडीशी पेटपूजा पण झाले, चहा पडले, मस्त जरा फ्रेश झालं, त्यामुळे आता कम्फर्टेबल जाऊया. आता इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे आणि सरळ आपला मुंबई गोवा हायवे सुरू झाला. तर बऱ्यापैकी रस्ता चांगला झाला आहे. पोचले आता मी वाकणला, आणि वाकणला इकडे चेकिंग सुरू आहे. म्हणजे एक सर्वेलन्स असं काहीतरी टीम आहे, ती चेकिंग करते पूर्ण गाड्या, कॅमेरा वगैरे सगळं आहे त्यामध्ये. आंबेवाडी नाक्याला पोचलो आम्ही, म्हणजे कोलाडला बरोबर 9:30 वाजता, 9:35 झालेत. आणि इथून आता बाजार लागलाय पूर्ण. आम्हाला थांबलो नाही कुठे जास्त आम्ही. CNGला बघूया आता पुढे कुठे मिळतंय, मानगावच्या अगोदर इंदापूरला वगैरे बघूया कुठेतरी. आज पूर्ण रस्त्याला चेकिंग आहे सगळीकडे. शनिवार रविवारची चेकिंग असते. त्याला इंदापूरला इंदापूर बस स्टँड आहे आणि इकडे मार्केट पूर्ण आता ट्रॅफिक आहे इकडे पुढे. मार्केट आहे ना पूर्ण, त्याचा हे बायपास रस्ते होतील तेव्हा. आम्ही CNGला थांबलेलो इकडे मानगावच्या अगोदर इंदापूरच्या इथे.
आम्हाला फ्रुटी पाहिजे, फ्रुटी, थंड थंड
पद्दूला का पाहिजे? पप्पाजी बघा घेतलं पप्पाजीने.
फ्रुटी पाहिजे, फ्रुटी.
फुटी घेतली, फुटी. पप्पाजी फुटी पाहिजे का? चला आता अर्धा अंतर राहिलंय, गावाला पोचले बहुतेक.
नमस्कार सर, तुमचे व्हिडिओ मी सगळे बघतो.
नमस्कार, कसे आहेत? Thank you.
हा, आता केळशीचा बघितलं यात्रेचा, पालखीचा.
यात्रेचा तुम्ही इकडचेच ना?
हा, आम्ही इथल्या रायगड जातो, मानगाव.
हां हां हां, मानगाव, ओके.
हा, लोणीला फाटा आतमध्ये कॉलेज.
लोणेरे आतमध्ये गोरेगावच्या इकडे.
हा हा.
ठंडा पी के ही जाएंगे अभी, क्या थोडा गर्मी चालू हो जाएगा ना अभी. तर मस्त थंडा बिंडा पिऊ जरा, खाली उतरल्यानंतर बरं वाटतं जरा. जरा फ्रेश झालो इकडे आम्ही.
हवा नाही लागत.
वॉशरूमला गेले बरं. प्रज्ञ पुढे बसलेला मगाशी, अगदी कुठून आपण पाठी उतरलेलो तिथून प्रज्ञ पुढे बसलेला.
पुढे पाठवू नको.
त्याला तर पाठी बसायचं, पाय भाजले त्याचे,
पदूची इच्छा आहे पाठी बसायचा, जरा सांगतोय चल पुढे.
त्याला पाठी बसायचं आहे.
आता बसला होता मगाशी 2 तास पुढे, आता काय नाही, आता 1.5 तास राहिला फक्त, 1.5 तास, 1.5 तास, जास्तीत जास्त 2 तास. चलो
माझा थंड कुठे गेला?
पडला की काय? हा बा इथे आहे. चल.
हा चला.
चला निघूया. काय 15 मिनिटात काम झालं आपलं, लाईन जास्त नव्हते. आप आता रहते ना इधर? आते रहते ना आप इधर?
कभी कभी.
इधर तक गए आप? दिघी दिघी फोर्ट.
दिघी फोर्ट. मसला.
मसळ्यामध्ये गेले. ओके, चला. तर आता इथून डायरेक्ट आम्ही आता मंडणगडला थांबू, मध्ये थांबणारच नाही कुठे, कारण मंडणगडला काय भाजीपाला काय छोट्या मोठ्या वस्तू लागतील ते आपण घेऊ तिथे. वर्षा म्हटले काहीतरी घ्यायचं आहे तिकडे. हे जवळपास 15-20 मिनटं जास्त झालीत. आम्ही मानगावमध्ये ट्रॅफिकमध्ये अडकलो आणि आज भरपूर लोक गावी इथं येत आहेत आणि त्यामुळे जाम झालं सगळं. आणि मानगावमध्ये जोपर्यंत बायपास होत नाही ना तोपर्यंत काय हे इथून सुटका नाही. छोटा सिंगल रस्ता आहे आणि जाणाऱ्या गाड्या दोन दोन लाईन झाल्या, त्यांनी येणाऱ्या गाड्या पूर्ण छोटा रस्ता झाला आहे. मुंबईतनं भरपूर सारी शहरातनं लोक आता गावाकडे वळत आहेत. गरमी खूप वाढली आहे, कारण गावाला ॲटलिस्ट मोकळी हवा आहे तरी. मुंबईत पूर्ण अगदी उकाळा होत आहे, म्हणजे ह्युमिडिटी खूप आहे आणि हवा असून पण गरमी होते. त्याच्यामुळे सगळे गावी जातात आणि सुट्ट्या पडल्यात मुलांना तर सगळे लग्न सराई वगैरे कार्यक्रमासाठी गावी जातात. आपला गोरेगाव नांदी सोडल्यानंतर जो घाट लागतो त्या घाटाने आता आपण चाललेलो आहोत. रस्ता थोडासा गाडीवर लोड येईल पण ठीक आहे. त्यांना विचारलं, बोललं की जाईल गाडी आपली व्यवस्थित. पूर्ण एकदम तीव्र पूर्ण हे जाएगा ना, सगळ्यात डेंजर उतार आहे घाटाचा. इथून आता बस आली हिरकणी, एकदम तीव्र उतार. आणि हा इथला शेवटचा उतार आहे. मग आता सरळ रस्ता, आपण महापराडमध्ये पोहोचतो. आपण पोहोचतोय आंबेतच्या पुलावर आता. आणि हा पूल पण थोड्या दिवसात बंद होणार असं समजले न्यूज, पण नको व्हायला. एकदा असं नवीन काहीतरी करायचं करून घ्या. मंडणगडमध्ये प्रवेश करतोय. इसके इधर वो ST जाएगा, इधर ही खड़ा करो लेफ्ट साइड में किधर. आम्हाला इकडे वाजायला बरोबर 12:45 वाजले मंडणगडात आणि दुपारचं कडक ऊन पडलंय, घसा सुकलाय. इथे थोडं बाजारात काम आहे, गाडी लावूया साईडला, इधर लगा दबा दो इधर ही. आम्ही आलोय चूल घ्यायला, चूल परशा काहीतरी असं. हे सुकटवाले काका आहेत, त्यांच्याकडे मिळतात चुली. हे बघा.
डाव्या बाजूच्या आहेत.
ही उजव्या बाजूची द्या, उजव्या बाजूची आहे ना. सुकट घ्यायला आलोय. सुकट घेते कुठले आंबड लेपा पण बघत होतो, पण लेपं नाहीत.
झालं झालं घेतो.
मागच्या वेळेस लेपा इथून नेलेली मस्त निघालेली. त्या स्टँडच्या समोर एक काकांचं दुकान आहे, 12 महिने चालू असतं.
पाव किलो आहे बघ.
सुकट मिळते चांगली. जवला पण बघा फ्रेश आहे एकदम, चांगलं मिळते त्यांच्याकडे सगळं. माकलीपासून सगळं. पावसाळ्यात अकोटच्या टायमाला खूप गर्दी असते इथे.
ते बघ काजूचे ओलेगीर पण आहेत.
काजू ओले पण आहेत. कसे काका काजू? काजू 200 रुपये पाव, म्हणजे 1 किलो 800.
200 रुपये पाव.
किती बसतात तरी?
हा, चांगले पोटभर येते.
पोटभर येतात. हालत झाली खराब, लय बेकार ऊन आहे गावाला.
खराब जाम.
आणि ह्या टायमाचा प्रवास असा नसावा उन्हाचा.
रात के टाइम में निकलने लगे ठंडी का।
हा चला आता निघालोय, 1:15 झालेत, मंडणगडात निघतोय आम्ही आता. फायनली गावात पोचायचा फक्त एक 5 मिनिटं अगोदर आहोत. आणि कधी पोचलं असं झालं, ड्रायव्हर पण बोलले कधी पोचतोय, कारण नवीन माणसाला आमचं गाव थोडं लांबच वाटतं. एकदा नंतर नेक्स्ट टाइम काय वाटत नाही, कारण आमच्या मंडणगडपासून एक 30 किलोमीटर आतमध्ये आहे आणि छोटा रस्ता आहे. समुद्र सपाटीपासून म्हणजे आपल्या समुद्र किनाऱ्यापासून जवळ आहे. पांजुडी ये सब गाव का काम है सब इधर.
ये क्या है?
हे बघा, ये हमारा गाव है जुगनू. अरे तू है क्या नाही यार, हाय कुठं?
ती खुश झाला तो माहितीये काय?
कधी खुश झाला? हे बघ किती टाइम लागला आम्हाला यायला.
अरे खुश झाला. आजी कुठे आहे का?
आजी आलेली, ती सिलेंडर घेऊन गेली.
आणला का? भेटलं सिलेंडर?
ये सिलेंडर आलाय.
काय नाही.
काय मग कसं वाटतंय गाव?
मुंबईकडून आली.
बघ,
गाव कसं वाटतंय? ये गाव पकडू मी इकडे मला भेटतर.
पकड आधी हा.
ए
धीरे धीरे सामान उतारून
जमला
ती चालली खिलाय.
थांब थांब.
राईस खाल्लास नाही तू?
तुला खाऊ आणलास
ए राईस नाही खाल्लास तू?
नाही? आई काय म्हणताय? वाट बघून बघून दमली आम्ही, कधीची आली
अरे तो हा सिलेंडरवाला आता टायमात आला.
हो ना?
हो, त्यानं त्याला घरी घेऊन गेला, मग त्याला बसवून घेतली.
हो ना. पदू भेटला का आजीला?
हो भेटला माझा बाबा.
हाक मारली आजीला?
अरे नाही का दुसरा.
आता सगळं सामान खाली करायला लागणार आहे आम्हाला.
हम्म.
पहिला इथे गाडी उतरून ठेवूया.
जा दरवाजा उघडा.
हा जा मग, जा जा, द्या चूल माझ्या डोक्यावर.
आपण नेत आहे, अलगद नाही लागत.
चिंबूल हवे तिचे डोक्यावर घ्यावे.
कशी ग घालायची हे पकडा
अशी अशी
अशी घे.
सावकाश नाही हा, सावकाश उतरतील तुम्ही नाजूक आहे.
हां हरकत नाही, पाय पाहिजे ठ्यास लागत नाही.
हा अजून काय घेऊन जाऊ?
अरे काय पिशी पिशी हातात नाही यासारखी असेल तर नाही
ओके, काय काय नाही,
मला पाय सरळ.
व्यवस्थित ठेव. हा दिवाणवाला बेड आमच्या जुन्या घरातला आणताना नाकी नव्हता, पाकापूक झाले पुढे मी फाट्यांना ज्या हालत खराब झाली.
हा
रायवळी आणलं, मुंबईचा मारलं की काय?
बसा आरामात. बाकीचं सामान कधी आणायचं?
आता रोड आणूया, हालत खराब झाले.
असं वाटत ना जावंसं नाही खाली परत.
तुम्ही म्हणला लवकर त्या रात्री जेवाय पाहिजे.
मी काय म्हणते, आधी जेवून घ्या, हातपाय धुवून घ्या.
झाला का सामान नंतर आणूया काय,
हा बाकीचा राहिलेला तो वजन वजन आहे तो नंतर आणू.
असा करूया काय? आता एक फेरी मारूया थोडासा, नाही तो आणूया जरा एक आहे ती फली बिली आहे ना.
तसा करूया. कुठे आता काय राहिलंय?
तर मंडळी दुसरा दिवस आहे. आम्ही काल दुपारी पोचलो आणि रात्री संध्याकाळपासून सगळी कामं सुरू झाली आमच्या घरातली.
सेटअप करापर्यंत लेट गेला.
सेटअप करेपर्यंत उशीर झाला.
हा सगळं उशीर.
खास करून आमच्या जुन्या सोसायटीतलं जे काही फर्निचर होतं एक्स्ट्रा सामान, म्हणजे तिथे आम्ही आता मसाले वगैरे सगळं स्टोअर करतो ना, किंवा आपण गावावरून कडधान्य नेतो तुम्हाला विक्रीसाठी, ते तिकडे स्टॉक ठेवतो सगळा.
हा
डिस्ट्रीब्युशन करायच्या अगोदर तिथेच सगळं आम्ही ठेवत असतो. तर तिथे एक्स्ट्रा सामान होतं, त्यामुळे काम करायला जमायचं नाही.
हा
मग ते सगळे एक्स्ट्रा सामान तिथे आम्ही घेऊन आलो. आमच्या तिकडची जुनी फ्रीज पण आहे, हा टेम्पो पण आम्ही आणलं.
टेम्पो करून आणला. हा हा
तर काय काय कुठे कुठे लावते बघूया जरा.
चला दाखवते तुम्हाला.
आणि आमचं ते हे घर थोडंसं तुम्हाला तर नवीन वाटेल, म्हणजे काल रात्री आम्ही कलर पण मारला थोडासा.
हा हा हा
तर हा कलर कसा वाटतो तुम्हाला सांगा. इकडे अन्नास पण आहे,
हा अन्नाच नाही, अजय आहे तो.
अजय आहे, सॉरी अजय आहे. अजय अजय कसा आहे बघा, अजय खेकडे मास्टर. आम्ही जाणार आहोत. कधी जायचं आहे? समाला जाऊया आणि मजा येणार आहे. तर हा इकडे कलर मारलाय, तर आम्ही कसं डुप्लिकेट कारागीर ना, त्याच्यामुळे बघा कसं झाला इकडे.
हा
तो प्रायमर वगैरे माराय होता.
आणि हा पोरं इकडे आहेत.
हा पल्लू कुठे आहे?
हे पल्लू, ही पल्लू आता आलेली आहे मुंबईची, सार्थू आलाय, सगळे आले आहेत.
पल्लू आता आले. आणि हे अवनी पण आलेली आहे, प्रांजू आहे आणि पदुडी कुठे गेला?
पदवी बाहेर गेला आता.
तर आमचा हा खास करून आणलेला जुन्या घरातला बेड, तो आता इथे बसायला कामाला येईल कधी कधी असं आई दुपारची कामावर कधी आली ती आम्ही कधी असं दुपारचा आराम रेस्ट पण करू शकतो.
बेड कामाला येईल तो इथे ठेवला. पाहुणे रावणे कोण आले तर मेन बसायला पाहिजे ना हॉलमध्ये काहीतरी.
हा हा हा
तर हे मग ह्याच्यामध्ये कसं स्टोरेज पण आहे, बाकीचं सामान पण सगळं आतमध्ये जातो आणि बसायला पण होतं.
बरोबर. हा अंथरूण वगैरे. आणि हा आमचा टीव्हीच्या खाली तिथे होता तो एक स्टोरेज टाईप कपाट, काय बोलतो त्याला, टेबल, त्याच्यामध्ये ड्रॉवर वगैरे, चेस्ट ऑफ ड्रॉवर.
बनवलेलं आपण. हा टेबल आहे.
तिकडे चेअर आणलंय माझा इकडे ऑफिसचा सेटअप टाईप असा इथे चेअर आहे माझे. आणि हा एक बनवला फक्त, हा फक्त एकच नवीन बनवलाय आपण.
आणि हा एक बनवला फक्त रिकामा. हा
लाईटला जरा. हा आमचा बेडरूम सारखाच आहे, म्हणजे आमचा सगळा जो कपडे बिपडे सगळे असे उघडे दिसायचे ना हॉलमध्ये, ते सगळे इथे सेट झाले होता.
हा इथे आहे एक आरसा लावला असा, म्हटलं छोटंसं एक पाहिजे ना काहीतरी गावच्या ठिकाणी नटापटा वगैरे करायला.
हां हां प्रांजूला नटापटा करायला प्रांजू.
हा एक कबड बनव.
कपडे सगळे ठेवलेत. पूर्वी आमचा जो कपाट होता ना तो इकडे बाहेर असायचा इथे, त्याच्यामुळे सगळे कपडे वगैरे बाहेर दिसायचे इकडे. ओपन कोण पण आला तर.
हो.
इकडे अन्नाच आहे.
हम्म.
गावाला नंतर रिलॅक्स लाईफ,
हो.
बरं वाटतंय.
बरं वाटतं जरा. गावाला किती जरी गरमी असली ना तरी असं जाणवत नाही गरमी.
आपलं घर आता तुम्हाला कसं वाटतंय?
आणि शिवाजी महाराजांची इकडे प्रतिमा लावली आम्ही. कसं वाटतंय भारी ना?
हा.
आणि हे असं आहे, कसं वाटतं? तुम्ही तर पहिल्यांदा बघितलं, कसं वाटतंय?
हो, मस्त वाटलं आणि पूर्ण असं वाटतं जुनं कुठे विसरून गेलो पूर्ण, कुठं कसं होतं काय होतं आठवतच नाही काय.
हे लावा.
पण जुन्या व्हिडिओ आहेत ना आपल्या, व्हिडिओमधून आपल्याला समजेल तरी, आपल्या आठवण आहे सगळ्या.
हा, जुन्या पण व्हिडिओ ते बरं आहे नाही का? हा, समजतं असं असं इथे होतं.
इथे इथे होतं हे.
हो हो.
राजू तुला कसा वाटला ना?
मस्त.
आपलं ते चेंज केलं ते घराचं जरा लुक.
हा, तेच मला आवडलं. मला बेडरूम आवडला.
आवड.
मला दाखवतो किचनचं. काही जण बोलतात की आम्हाला होम टूर दाखवा, तर होम टूर काही एवढं दिसतं तुम्हाला सगळं.
काय व्हिडिओ मध्ये सगळं दिसतं.
हे बघा, इथे आम्ही फ्रीज आणला तो सिंगल डोर आमचा जुना होता तो.
हा फ्रीज आणला गाव. हा.
हे बघा, रटाटे बंधूवाले मसाले
प्रज्ञाने स्टिकर का प्रांजूने लावलाय.
स्टिकर लावलेला त्या जुन्या घरात, त्या तसंच आहे.
पण ते गावाच्या ठिकाणी पाहिजे हे छोटं तरी फ्रीज.
हे पण सेट पण केलं. पहिला आपला एकदम छोटा होता ना मिनी फ्रीज, एवढा छोटा होता तो पण आहे.
एकदम एवढा एवढा होता. ते मला मागे कोणतरी कमेंट केलेली आहे काहीतरी, छोटा फ्रीज तुम्ही कितीला घेतात, पण तो खूप जुना होता.
खूप जुना म्हणजे आता 15 वर्ष झाले असेल.
हा, ते एवढं काय लक्षात नाही. हा
आमच्या वडाळ्याच्या छोट्या रूम, वाड्याच्या रूममधून, आमच्या तिकडच्या रूममधून तरी किती किती फिरत आता तो साखरेला बहुतेक कदाचित नेवा तर ठेवू इकडे, बघू कसं काय ते.
जाईल. हा, दुसरं घेतलं तर हे एक स्टँड भांड्यांचं.
हा एक स्टँड घेतला आम्ही.
तर त्या सगळा सेटअप बाकी आहे थोडा.
तर वर्षाची इच्छा होती की हा स्टँड आपण घेऊया, कारण आपला एक स्टँड आहे तो खाली आहे बाथरूमच्या तिकडे, तर काढायला प्रॉब्लेम व्हायचा, माझ्या जवळच्या जवळ इथे बरा होईल असं.
खाली आहे ना, बाथरूम मध्ये आहे तो, मग म्हटलं म्हणून हा एक घेतला. बाकी काय नाही. आणि बाकी काय आपलं घरगुती सामान
नाही पण तू त्या टायमाला जेव्हा काम चालू होतं तेव्हा किचन कसं बनवायला पाहिजे तुला माहित नव्हतं ना, पण हे तुझ्या हिशोबाने बनलंय का, म्हणजे हाईट वगैरे?
नव्हतं. हा, व्यवस्थित आहे एकदम, बरोबर आहे एकदम, परफेक्ट आहे एकदम व्यवस्थित.
हा ना, व्यवस्थित झालंय. आणि आई कुठे गेले?
सगळं व्यवस्थित आहे. आई खाली आता आज साखरपुडा पण आहे ना.
आज साखरपुडा आहे आमच्या गावकीतच, तर खाली हित्या भावाचा तिकडे मी आता सगळेजण रेडी होऊन तिकडेच जाणार आहोत.
हा, तिकडंच जाणार आहे.
तर साखरपुड्याचा तुम्हाला व्हिडिओ कदाचित नेक्स्ट येईल. तर गावाकडे सध्या लग्न सराई आहे, शेजारी पण आमच्याकडे लग्न आहे एक जण्याच्या मुलीचं, तर 3-4 लग्न आहेत गावात.
हो, सध्या लग्न आहे मग. हो,
आणि मेन म्हणजे ही बघा फरागत, फरागत कशी झोपलीत बघा,
हे आमची पिल्ली बघ अशी झोपले.
बघा कशी झोपली. आणि त्यांना झोपायला काहीतरी असं स्पेशलच पाहिजे, मॅट किंवा असंच काहीतरी खुर्चीवर झोपणार, कुठेतरी कुणाच्या तरी अंथरुणामध्ये येऊन झोपणार आहे बघा.
हा, मॅट वगैरे. प्रांजू जाम खेळतात दोघांजवळ.
रामजी प्रज्ञ खूप खेळतात.
हो, एकदम मजा.
प्रज्ञ पांजो बघायला या तुझी मैत्रीण मित्र.
हा, माझा आहे.
तुझा कुठला आहे आणि प्रज्ञूचा?
माझा हा. हा.
प्रज्ञू बोलतो हा पाहिजे त्याला.
नाही, आता बोललं मला हा पाहिजे.
तर झोपतात बघा कशी माणसांसारखे पाय बी लांब करून. आणि आमची मनी पण त्यांना एकदम मस्त खुशीमध्ये घेते.
तर हे आपली पिल्लं
त्यांनी जागा चार चेंज केली.
चार जागा चेंज केल्या ना आल्यापासून. प्रांजू मोजते बरोबर, प्रांजू मोजते.
जागा चेंज करते ती बरोबर, मोठी होईपर्यंत चेंज करते.
इकडे खाली पण दरवाजाच्या खाली गेले ना.
कधी कधी हातरीवर पण येतात झोपायला.
अंथरुणात रात्री झोपताना अंथरुणात येतात, प्रांजू सर खेळतात.
चला आज.
आणि सार्थक आलाय, काकांची सगळी फॅमिली आली आहे, सगळे आलेत.
सगळं सगळं.
तर मजा येणार सगळ्या असणार की महिनाभर सगळे लोक इकडे गावी असणार, त्यामुळे मजा येणार आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आमचा प्रवास तुम्हाला दाखवलेला आहे. आम्ही पनवेलमधून आलो कसं, कारण आमचा प्रवास होता सामान वगैरे सगळं घेऊन यायचा. आणि हे आम्ही सगळं वर्षभर सगळं जमवलेलं थोडं थोडं सामान, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी एक्स्ट्रा होत्या ना आपल्या झाले गेले इकडे तिकडे, ते आम्ही जमा करून म्हटलं घेऊन जाऊ.
हो हो.
कारण आम्ही प्रायव्हेटकडे येतो तेव्हा काय सगळे असं मोठा सामान वस्तू आणू शकत नाही, आणि नेला तरी एक वस्तूसाठी गाडी एवढं काय करायचं.
मोठं सामान आणू शकत नाही. हो.
मग आम्ही ते सगळं जमावून ठेवलेलं थोडं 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 थोडं, आणि म्हटलं विमानात जाऊ सगळे, तेव्हा गाडीमध्येच जाऊ आणि व्यवस्थित जाऊ.
हो.
तर तुम्ही पण असं कधी गावाकडे सामान आणत असाल, तुमच्या काही बरे असतील. आणि येतानाचा प्रवास थोडासा हेक्टिक होता कारण गरमी खूप वाढली होती, पण आलो म्हणजे गावाकडे यायची एक्साइटमेंट होती.
सुखरूप पोचलो.
हा, सुखरूप पोचलो आणि घरी आल्यानंतर निवांत आता.
हा. हो.
तर आता हा व्हिडिओ संपवायची वेळ.
हो.
तुम्हाला पुढचे व्हिडिओज गावाकडचे बघायला मिळतील. हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा. तुम्हाला खूप सारे नवनवीन व्हिडिओज जे नवीन काही दाखवायसारखे आहेत ते पण दाखवू आणि खूप सारे इंटरेस्टिंग गोष्टी बघायला मिळतील.
सपोर्ट असू द्या.
असंच सपोर्ट असू द्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye,
Bye bye.
Bye.
see you.
Bye.
See you.